तळोदा वाल्हेरी बसला भवर गावाजवळ मोठा अपघात, बस पलटी, सत्तर विद्यार्थी जखमी. दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सहा ते सात वाजेदरम्यान तळोदा तालुक्यातील भवर गावाजवळ वाल्हेरी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात बस पलटी झाल्याने सुमारे ऐंशी विद्यार्थ्यांपैकी सत्तर विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून विद्यार्थ्यांना मुकामार बसलाय. तीन विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बस क्रमांक एम एस शून्य सहा एस शहाऐंशी एकसष्ट वाल्हेरी येथून विद्यार्थ्यांना घेऊन तळोद्याकडे येत असताना भवर गावाजवळ तिचा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने तातडीने बचाव कार्य सुरू केले. सुरुवातीला तीस ते पस्तीस विद्यार्थी जखमी झाल्याचा अंदाज होता, मात्र तळोदा येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर हा आकडा सत्तरवर पोहोचला. अपघाताची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांचे स्वीय सहाय्यक किरण सूर्यवंशी यांनी आणि कलावती फाउंडेशन सहाय्यता केंद्राचे संचालक योगेश मराठे यांनी देखील मदत कार्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनाने केलेल्या जलद उपाययोजनांमुळे परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. या घटनेमुळे पालक आणि नातेवाईकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयाबाहेर पालकांनी, नातेवाईकांनी आणि शिक्षकांनी मोठी गर्दी केली. जखमी विद्यार्थ्यांवर योग्य उपचार केले जात असून पोलीस पुढील तपास करत आहेत. हा अपघात कसा झाला याचा तपास पोलीस करत आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी बस चालकांनी आणि वाहतूक विभागाने अधिक खबरदारी घेणे गरजेचे आहे. विद्यार्थी सुरक्षित प्रवास करू शकतील यासाठी यो- योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.